श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिव महाशिवरात्री ही अगदी जवळ आलेली आहे. आपण महाशिवरात्रीला जी काही पूजा करतो, जी काही उपासना करतो महादेवाची, तर ती आपण अगदी वर्षभर जेवढं महादेवाची उपासना करतो, सोमवार करतो, तर त्याचं पुण्य आपल्याला आपण महाशिवरात्रीला आपण सेवा, महादेवांची सेवा केली तर आपल्याला मिळत असतं. महादेवाच्या पिंडीवर काही आपण बघा जल अर्पण करत असतो, दूध अर्पण करत असतो, बऱ्याच गोष्टी इतरही आपण अर्पण करत असतो. तर या प्रत्येकांचं फळ वेगवेगळं असतं. म्हणजे जल अर्पण केल्यानंतर आपल्याला वेगळं फळ मिळत असतं, दूध अर्पण केल्यानंतर वेगळं फळ मिळत असतं. तर जे काही आपण महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करू तर त्याचं प्रत्येकाचं हे वेगळं वेगळं फळ आपल्याला मिळत असतं. तर आपण म्हणजे महादेवाच्या पिंडीवर आपण काय अर्पण केलं तर त्याचे काय फळ आपल्याला मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काही खास गोष्टी आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण केल्यानंतर आपल्याला खास फळ त्यांचं मिळत असतं, खास फायदे हे आपल्याला होत असतात. तर प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळे संकट आहेत. तर आपण आज आपण बघणार आहोत की महा कोणत्या वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्याला त्याचं काय फळ भेटतं. तर प्रत्येकाने आपापल्या समस्येनुसार, आपापल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत, संकट आहे, त्यानुसार त्यांनी हा उपाय केला तर त्यांना नक्कीच चांगले फ चांगला रिझल्ट मिळेल. चला तर मग आता बघूया. तर बघा, सर्वप्रथम आपण साधं जलाने जरी अभिषेक केला महादेवाचा, जल जरी महादेवावरच्या पिंडीवरती आपण अर्पण केलं तर आपल्याला ज्या भौतिक सुख आहेत तर सगळी सुख आपल्याला मिळत असतात. पण कोणत्याही सेवेमध्ये सातत्य ठेवावं लागतं. तर म्हणजे तुम्ही एक दिवस केला, दोन दिवस केला तर असं जमणार नाही. तर तुम्ही कंटिन्यू ती सेवा चालू ठेवा. म्हणजे आता बघा, ह्या महाशिवरात्रीला तर आपल्याला ही सेवा करायचीच आहे, करायचीच आहे. त्याबरोबरच तुम्ही प्रत्येक सोमवारी सुद्धा ही सेवा करू शकतात. आता समजा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करतायत, त्या अगोदर बघा पिंडीवर कोणत्याही वस्तू अर्पण करत असताना त्या थंड असायला पाहिजेत. गरम वस्तू कधीच अर्पण करायच्या नाहीत. म्हणजे गरम पाणी अर्पण करायचं नाही, गरम दूध अर्पण करायचं नाही. तर दूध सुद्धा कच्चं दूध अर्पण केलं जात असतं. पाणी सुद्धा थंड पाणी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं असतं. तर ज्या उष्ण वस्तू आहेत अशा वस्तू अर्पण केल्या जात नाहीत. तर बघा, आता तुम्ही जल अर्पण करताय महादेवाच्या पिंडीवर, जलाने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक घालताय, तर आता तुम्ही अगोदर महादेवांना तशी प्रार्थना करा की मला आयुष्यातील सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होऊ दे, असं महादेवांकडे प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण आपलं आपलं जे थंड जल आहे, थंड जल आपण महादेवाच्या पिंडीवरती मनोभावे अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, आपण जे तांदूळ असतात, तांदूळ जर महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलात, म्हणजे अगदी आपण शिवम्यूट घेतो त्याप्रमाणे आपण महादेवाच्या पिंडीवर तांदूळ हे अर्पण केलं तर आपल्याला धन धान्य समृद्धी लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. तर बघा, बऱ्याच जणां बरेच जण असं असतात की बरेच कष्ट करत असतात, त्यांचा व्यवसाय असू द्या, नोकरी नोकरी असू द्या, तर बरेच कष्ट त्यांचे चालू आहेत, तर त्यांच्या कष्टामध्ये काहीही कमी नाही, पण त्यांना नसीब साथ देत नाहीये. तर अशांनी अशा व्यक्तींनी ज्यांच्या कोण कोणाच्या आयुष्यात असे प्रॉब्लेम्स आहेत तर त्यांनी तांदूळ हे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. तर अगोदर अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा महादेवांकडे बोला आणि आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा, आपण जवस जे जवस असतं तर जवस आपण अर्पण करायचं महादेवाच्या पिंडीवर. आपण जवस महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यातील कोणत्याही समस्या असू द्या, कोणतेही संकट असू द्या, ती नक्कीच दूर होतात. त्यांना संतती प्राप्ती होत नाहीये, म्हणजे खूप वर्ष झाली आहेत लग्नाला, खूप दवाखाने करून झाले आहेत, एक म्हणजे दोघांमध्येही काही प्रॉब्लेम नाहीये तरी संता संतती प्राप्ती होत नाहीये, म्हणजे खूप प्रयत्न करूनही आपण संतती प्राप्त होत नाहीये, तर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर गहू अर्पण करायचा आहे बघा. तर तुम्ही नक्की गहू अर्पण करा महादेवाच्या पिंडीवर, तुम्हाला नक्कीच संतती प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा, दूध आणि साखर मिक्स, म्हणजे गोड जे दूध असतं, दूध आणि साखर मिक्स केलेलं असं दूध आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं तर आपल्याला अखंड सुख शांती समृद्धी लक्ष्मी आपल्याला लाभत असते. म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. आपल्या घरातील जे काही भांडणे होत असतील, कटकटी होत असतील तर ते कटकटी भांडणं थांबतील आणि आपलं घर नेहमी प्रसन्न राहील. आपल्या घरात नेहमी सुख शांती समृद्धी ही नांदेल. तुमच्या म्हणजे कोणाला काही आजार झाले असतील, कि कितीही कठीणातले कठीण आजार होऊ द्या, भयंकरातले भयंकर आजार असू द्या तुम असू द्या, तर ते आपल्याला आजार आपण महादेवाच्या पिंडीवरती अशी एक वस्तू अर्पण केली तर ते आजार आपले कमी होऊ शकतात. तर बघा, आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर तूप अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर तूप अर्पण करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला प्रार्थना करायची महादेवांकडे आणि तुम्हाला तूप अर्पण करायचं आहे.
त्यामुळे तुमच्या शरीराला जी काही व्याधी आहे, जे काही रोग आहे, तर ते रोग लवकरात लवकर निघून जातील. बघा, सहा महिन्यापर्यंत तुमचे रोग हे नक्कीच निघून जातील. तुम्ही सातत्य ठेवा तुमच्या सेवेमध्ये, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटेल. आहेत मोठी झाली आहेत, मुलं आपलं ऐकत नाहीयेत, मुलं हट्टीपणा करतायत किंवा मुलांच्या शैक्षणिक प्रगती होत नाहीये, त्यांचा अभ्यासात ल लक्ष लागत नाहीये, मुलं काहीही चांगल्या काम कामं करत नाहीत, वाईट मार्गावर गेलेले आहेत, तर अशा व्यक्तींनी काय करायचं, तर जो उसाचा रस असतो तर उसाचा रस हा आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तर बरेच जण उसाच्या रसाचा हा अभिषेक करत असतात. त्यामुळे या शिवरात्रीला तुम्ही महा पिंडीवरती तुमची प्रार्थना बोलून तो आपल्याला पिंडीवरती उसाच्या रसाचा हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा, आजकाल भरपूर म्हणजे प्रत्येक घरामध्ये म्हणजे मधुमेहाचा रुग्ण हा आढ आढळतोच. म्हणजे प्रत्येकाच्या घरी एक ना एक व्यक्ती हा असतोच की ज्यांना मधुमेह झालेला आहे. तर प्रत्येकांना ज्याचा याची समस्या आहे तर त्यांनी काय करायचं, त्या त्या व्यक्तींनी महादेवाच्या पिंडीवरती मध अर्पण करायचा आहे. तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती सातत्याने मध अर्पण केला तर तुमचं मधुमेह हा लवकरात लवकर कमी होईल. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे काही औषधं आहेत, तुमच्या काही महिन्याच्या टॅबलेट्स आहेत त्या सुद्धा चालू ठेवायच्याच आहे. त्याबरोबरच आपल्याला नशिबाची साथ म्हणून, महादेवांचा कृपा आशीर्वाद म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांचे विवाह जुळत नाहीयेत किंवा ज्यांना मनासारखा जीवनसाथी मिळत नाहीयेत, म्हणजे जोडीदार शोधण्यासाठी भरपूर वेळ लागतोय किंवा चांगला जोडीदार भेटावा अशी ज्यांची इच्छा आहे, तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी जी आपली हरभऱ्याची डाळ असते, चना डाळ असते, तर ती डाळ आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. त्यामुळे तुमच्या मनोकामना, जी तुमची मनोकामना आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. तर त्याचबरोबर बघा, महादेवाच्या पिंडीवरती ही बेल अर्पण केलं जातं. आपण महादेवाच्या पिंडीवरती बेल अर्पण केलं तर आपल्या आयुष्य, आपल्या आपण जी काही पापं केलेली आहे तर त्या पापांपासून आपली मुक्ती होत असते. त्याचबरोबर बघा, आपण न कळतपणे काही आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याकडून काही चुका होत असतात. जसं बघ जसे बघा, न कळतपणे आपल्याकडून छोटे जे जीवजंतू असतात ते मारले जातात. न कळतपणे कोणाचा न कळतपणे कोणाबद्दल आपण बोलले जातो वाईट, तर अशा गोष्टी आपल्याकडून घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती तीळ अर्पण करायचं आहे. तर आपण महादेवाच्या पिंडीवरती तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या ज्या अशा नकळतपणे होणारी जी पापं आहेत त्यापासून आपली मुक्ती होते.
त्याचबरोबर बघा, तुम्हाला कोणाला पितृदोष असेल, पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट येत असतील, तुम्हाला खूप समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर त्यांनी महादेवाच्या पिंडीवरती काळं तीळ जे असतं तर ते काळं तीळ आपल्याला अर्पण करायचं आहे. तर तर बघा, हे आपण अर्पण तर करतो महादेवाच्या पिंडीवरती, बऱ्याच गोष्टी आपण अर्पण करत असतो. तर ह्या अर्पण केलेल्या गोष्टींचा आपण काय करायला पाहिजे हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा, आता महादेवाच्या पिंडीवरती आपण जल अर्पण केलं किंवा पंचामृत आपण अर्पण केलं, पंचामृताने अभिषेक घातला आपण, त्या तर ते काय करायचं, तर जे जल आहे, पंचामृत आहे, तर ते आपल्याला आपल्या घरातील सगळ्यांनी ते तीर्थ थोडं थोडं प्रमाणात आपल्याला खा प्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये हे जे तीर्थ आहे तर ते एखाद्या तुळशीचं पान घ्या किंवा एखाद्या फुलाच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण घरामध्ये हे जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्याला शिंपडायचं आहे. तर बा बाथरूम आणि टॉयलेटमध्ये आपल्याला ह्या शिंपडायचं नाही, बाकीकडे सगळीकडे किचन, हॉल, बेडरूम जे असेल आपलं अंगण, त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला हे तीर्थ शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी ही जाते आणि आपल्या घरात हे प प्रसन्न वातावरण राहतं. त्याचबरोबर बघा, आता इतर ज्या गोष्टी आहेत, आपण तांदूळ अर्पण करतोय, जवस अर्पण करतोय, तीळ अर्पण करतोय, अर्पण करतोय, गहू अर्पण करतोय, ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या महादेवाच्या पिंडीवरती आपण अर्पण केलेल्या आहेत त्याच्यामध्ये महादेवांचा हा कृ भरभरून कृपाआशीर्वाद असतो. महादेवाच्या पावन स्पर्शाने एकदम पवित्र झालेल्या अशा या गोष्टी आहेत. तर अशा गोष्टी आपणही त्याचा प्रसाद बनवून खावा, इतरांनाही त्याचा प्रसाद द्यावा. आपल्या मनातील जे निगेटिव्ह विचार आहेत, जे वाईट विचार आहेत, वाईट सवयी आहेत, त्यासुद्धा दूर होण्यासाठी खूप मदत होत असते. बघा, त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा एक उपयोग आहे, एक जे आपण महादेवाच्या पिंडीवरती बेल अर्पण करतो, तर जे बेल अर्पण करतो ते बेल इतकं फायदेशीर आहे, म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला खूप अत्यंत महत्त्व आहे. तर तर बेलपत्रामध्ये तर आपल्याला भगवान शंकरांचा हा कृपा आशीर्वाद राहणार आहेच. त्याचबरोबर बघा, आपण हे बेलपत्र म्हणजे अनुशापोटी तुम्ही एक सकाळी खाल्लात आणि संध्याकाळी झोपताना एक खाल्लात तर त्याच्या भरपूर फायदे आपल्या आपल्याला होतात. तर म्हणजे आपलं शरीरातील जे रक्त आहे तर रक्त शुद्धीकरण होतं यामुळे. त्याचबरोबर जे आपल्या शरीरामध्ये काही रोग असतील, व्याधी असतील, जे आपल्याला आणखीन माहितीच नाही, जर अशा गोष्टी ह्या ब बऱ्या होत असतात. त्याचबरोबर सातत्याने आपण सहा महिने हे बेलपत्राचं सेवन केलं महादेवाच्या पिंडीवरच्या, तर आपली सगळ्या रोगांपासून तर मुक्तता होतेच, त्याचबरोबर पापांपासून सुद्धा मुक्तता होता. असा अत्यंत अत्यंत प्रभावशाली हा असा उपाय आहे, प्रभावशाली असा फळ देणार आहे बेलपत्र आहे. तर तुम्हाला जमल्यास हे नक्की ही सेवा करा. नक्की शिवरात्रीला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर भगवान शंकर पूर्ण करोच अशीच भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करते. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नव नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.